याच ठिकाणी जर मुसलमानांना मारण्यात आलं असतं तर या जरानंगेने नंगा नाच केला असता, नंगा नाच केला असता. यांनी लक्षात ठेवा. का बरं याने एक चिकार शब्द काढला नाही? का बरं मीडिया याच्या पुढे गेली नाही? का बरं मीडियाने याला प्रश्न विचारला नाही? कुठे गेला सगळे सोयऱ्यांचा नातेवाईक? सगळ्या सोयऱ्यांसाठी उपोषणाला बसणारा मराठा समाजाचा वापर खऱ्या अर्थाने सगळ्या सोयऱ्यांसाठी करून घेतला याने. लक्षात आलंय का? भावनिक झालेल्या मराठ्यांनो लक्षात आलंय तुमच्या? याने फक्त सगळ्या सोयऱ्यांसाठी हिंदुत्ववादी मराठ्यांचा वापर करून घेतलाय. फार फार वाईट वाटलं माहिती का, की अरे एक एक चिकार शब्द नाही, एक लाईन नाहीये. आणि यांची कोणती पूजाबाई तिकडं काश्मीरमध्ये जाऊन नाचतीये हिंदू मुस्लिम भाई भाई. अरे ज्यांचे घरातले गेलेत ना ते लोक सांगतायत, ते लोक सांगतायत. अरे हिना खान, छोट्या पडद्यावरची हिना खान बऱ्याच जणांना माहिती असेल, जिला आता कॅन्सर झाला होता आणि आता ती वाचली कॅन्सर मधनं. ती हिना खान म्हणतीये मला वाईट वाटतंय कारण मी इस्लामिक धर्माचे आहे आणि हिंदू भावांना ज्या पद्धतीत मारण्यात आलं वाईट वाटतं मला त्याचं. मी एक मुसलमान म्हणून मला लाज वाटतीये याची की माझ्या धर्माच्या लोकांनी एवढं घाण कृत्य केलंय. कोण म्हणतीये? हिना खान म्हणतीये. आणि जी सोनाक्षी सिन्हा जिच्या बापाचा उंबऱ्याचा ते दरवाजाचा उमरा जो आहे ना तिथनं श्रीरामचंद्रांचं सगळं काही, म्हणजे अगदी घराला नाव श्रीरामांचं, त्या मुलांना नाव काय लवकुश, त्या बंगल्याला नाव काय रामायण, काय ते. आणि त्या बापाची लेक म्हणती की राजकारणासाठी बदनाम करणं लावलंय इस्लाम धर्माला, राजकारणासाठी हे सगळं करणं लावलंय. लाज वाटते का ग सोनाक्षी सिन्हा तुला? काय रे, काय नालायकपणा करावं. ज्या धर्मात जन्माला आलेली हिना खान निषेध करतेय या घटनेचा, आणि फक्त निषेधच करत नाही तर ज्या पद्धतीमध्ये हिंदू बांधवांना मारण्यात आलं, लाजिरवाणी बाबे म्हणते ही कुठेतरी खंत वाटते मला की मी या धर्मात जन्माला आलेली आहे. अरे त्या लोकांचे व्हिडिओ येत आहेत की हो जर असं बघितलं तर त्यांनी चुकीचंच केलं, परंतु इस्लामिक धर्माच्या पद्धतीने जर बघितलं तर आमचं कुराण सांगतं त्यांनी खूप चांगलं काम केलं म्हणे. काफिरो को मारना ही चाहिए, म्हणजे काफिर म्हणजे कोण? जे इस्लाम धर्म मान्य करत नाही, जे हिंदू आहेत ते काफिर, जे हिंदू आहेत ते काफिर. काफिरो को मार के उन्होंने बहुत पुण्य का काम किया. हे एका मुसलमानाचं स्टेटमेंट आहे, माझ्या एफबीला मी टाकलेलं आहे. युट्यूबला टाकू शकत नाही का तर कॉपीराईट पडती म्हणून. एफबीला मी टाकलेलं आहे, जाऊन बघा तुम्ही लोक.
संगीता वानखेडे का बरं नाही गेली तिथे? तिथे ना संगीता वानखेडे फिरायला जायला पाहिजे होती. आता म्हणजे आमच्या मनोज दादांवर बोलणारी संपून गेली असती. 5-10 वर्षाचं पोरग असेल, जास्त मोठं नाहीये, जे सांगतंय की त्या लोकांनी सांगितलं मुसलमान वेगळे व्हा, हिंदू वेगळे व्हा, वेगळं वेगळं केलं, त्याच्यानंतर गोळ्या झाडल्या. हे ते लेकरू सांगतोय. आणि कोण कुठल्या पक्षाची ती पूजाबाई, मी परवाही बोलले, काल तर मानसिकताच नव्हती, खरं सांगते मी, लाईव्ह घेण्याची मानसिकताच नव्हती. काय बोलावं अशा लोकांबद्दल हो, काय बोलावं मला सांगा ना. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला सांगा, आम्हाला धर्म विचारून मारले, जात विचारून नाही. मग मला सांगा, हिंदुत्ववादी विचारांच्या मराठ्यांनो, मी वारंवार सांगते की हिंदू धर्म जगला असेल, वाचला असेल तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला नंबर हा महाराष्ट्रातल्या मराठ्यांचा येईल हिंदू धर्म वाचवण्यासाठी आणि जगवण्यासाठी. आणि त्याची सुरुवात माझ्या शिवछत्रपती शिवरायांनी केलेली होती. हे मान्यच करावं लागेल, जगाला मान्य करावं लागेल. जो काय काश्मीर मधला हल्ला झालाय त्याच्यावर काय बोलावं, खरंच स्तब्ध आहे. नाही काय जे बातम्या सोशल मीडियावर जे काय चाललंय ना ते बघितलं ना, खरंच म्हणजे माणसाची मानसिकता किती ढासळली आहे, माणूस कुठल्या थराला येऊन पोहोचला, त्याला दया माया काही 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 नाहीये, काहीच राहिलं नाहीये त्याच्यात. तो इतका निष्ठुर झालाय, तो इतका क्रूर झालाय. ह्याचं कारण आहे ना खरंच काय असेल याचं कारण की माणूस इतका खालच्या थराला आला. अरे ते मला वाटतं शरद पवार, खरी गोष्ट आहे, खरे खरे खरं आहे तुमचं. फार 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 वाईट चाललेलं आहे. धर्म कसा वाचेल आणि धर्म कसा जगेल याच्याकडे बघा रे बाबांनो. आणखी एक बाब अशी लक्षात आली की का बरं मला सांगा, त्या पहलगाम मध्ये का बरं तिथे एकही चौकी नसावी? ते पर्यटन स्थळ आहे, तिथे एकही चौकी नसावी का? तिथे सरकार कोणाचं आहे? केंद्र सरकारने सुद्धा लक्ष देण्याची गरज होती. तिथे मिलिटरीचे पण लोक नव्हते. एवढे मोठे पर्यटक तुम्ही कुणाच्या भरोश्यावर सोडत होते? कुणाच्या? हे अक्षरशः शहांनी सुद्धा, अमित शहांनी सुद्धा केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी सुद्धा मान्य केलं की आपली चूक झालेली आहे, आपली चूक झालेली आहे हे त्यांनी सुद्धा मान्य केलं. जेवढे 27-28 जीव गेलेत ना, सांगा ना तुम्ही. पण खंत या गोष्टीची वाटते की असं बोललं जातं की आतंकवाद्यांना जात नसते, आतंकवाद्यांना धर्म नसतो. मग का बरं त्यांनी धर्म विचारून मारल्यात गोळ्या का? काल मला एक कमेंट आलेली होती, नंतर त्याने डिलीट केली ती. मला खरं डिलीटच करायची नव्हती. काल मी जरा बाहेर पण होते आणि म्हटलं घेऊया नंतर तो स्क्रीनशॉट की संगीता वानखेडे का बरं नाही गेली तिथे. तिथे ना संगीता वानखेडे फिरायला जायला पाहिजे होती. आता म्हणजे ही कमेंट होती, काय मानसिकता कुठं चालली आहे लोकांची, कुठं मानसिकता चालली आहे. भयंकर विचित्र लोक आहेत, भयंकर विचित्र. काय बोलावं यांना मला सांगा ना. हरकत नाही बाबा हो, पण धर्म वाचवणं फार गरजेचं आहे, धर्म जगवणं फार गरजेचं आहे. अशा पद्धतीमध्ये हिंदूंना मारणं लावलं किंवा धर्माला बदनाम करण्याचं काम काही लोक, नालायक लोक आपल्या सुद्धा धर्मातली करतायत बरं का. चला येऊ त्यांच्यावर लवकरच. परंतु देशातल्या माझ्या हिंदुस्थानातल्या आणि महाराष्ट्रातल्या माझ्या हिंदू भावांना आणि बहिणींना माझी विनंती आहे, आपली वज्रमुठ आहे, आपण जे एकत्र आलेलो आहोत एकत्रच राहावं. चला, हरकत नाहीये. मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येईलच. तोपर्यंत तुमची संगीताताई वानखेडे.